मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावात दोन गटातील वादांमध्ये गाड्याची जाळपोळ. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावात दोन गटात झालेल्या वादाचं रूपांतर जाळपोळमध्ये झाल्याच्या नंतर आता या ठिकाणी तणावपूर्ण शांतता असली तरी खबरदारीचा उपाय म्हणून सकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेत पोलिसांनी रात्रीच काही संशयितांना ताब्यात घेतलंय. गावात शांतता असून कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांनी केलंय. अंतर्गत वादातून दोन गटात वाद झाला असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. पाळधी पोलीस ठाण्यात अज्ञात 20 ते 25 लोकांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्यात आली आहे.
काय सांगणार मॅडम, या ठिकाणी पाळधी गावामध्ये काल दंगल झालेली आहे, दोन गट समोरासमोर आलेले आहेत. आताची काय नेमकी परिस्थिती आणि किती आरोपींना ताब्यात घेतलं आहे?
नेमकी
काल रोजी रात्री धरणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पाळधी या गावामध्ये एक दोन गटातील भांडणाचं पर्यवसन हे थोडंसं काही दुकानांची जाळपोळ करण्यामध्ये झालं होतं. त्या संदर्भाने पाळधी पोलीस स्टेशन OP अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आता आणि काही लोकांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सध्या इथे मोठ्या प्रमाणात फौजफाटा उपलब्ध आहे आणि सध्या तरी इथे शांतता आहे.
मॅडम, नेमकं कारण काय होतं या घटनेच्या मागचं कारण?
काही अंतर्गत वादामुळे सदरचा जी घटना आहे ती घडलेली आहे.
किती लोकांविरुद्ध गुन्हा दाखल आहे?
सध्या तरी आम्ही ज्या अज्ञात आहेत अशा 20 ते 25 लोकांविरोधात सध्या गुन्हा दाखल केलेला आहे.
संचारबंदी लागू केलेलं आहे, किती दिवसापर्यंत संचारबंदी?
गावात शांतता राहावी म्हणून सध्या उद्यापर्यंत, उद्या 6 वाजेपर्यंत, सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे. जर शांतता आढळली तर त्यानंतर संचारबंदीही उठवण्यात येईल.
काय आव्हान असेल लोकांना?
लोकांना हेच आव्हान असेल की आपण गावामध्ये शांतता राखावी, कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न हा निर्माण होणार नाही, आपलं असं वर्तन नसावं, तसेच कायदा व सुव्यवस्था कृपा करून हातात घेऊ नये.